नमस्कार, Apurvaaiमध्ये मी अपूर्वा तुमचं मनापासून स्वागत करते आणि आज मी पुन्हा एकदा घेऊन आली आहे काही नवीन मराठी उखाणे. हे उखाणे लग्न कार्यात किंवा इतर कोणत्याही दिवशी आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर तुम्ही इथे पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर उखाणे ऐकूया. इतिहासात अजरामर कृष्णवेडी मीरा, इतिहासात अजरामर कृष्णवेडी मीरा, राणी आहे माझी लाखात एक हिरा, राणी आहे माझी लाखात एक हिरा. लग्नात मधुर सनई, रिसेप्शनला डीजेचा जलवा. लग्नात मधुर सनई, रिसेप्शनला डीजेचा जलवा. रावांना आवडतो खायला गाजराचा हलवा, रावांना आवडतो खायला गाजराचा हलवा. लग्नाच्या धूमधडाक्यात हरपलं काळाचं भान, लग्नाच्या धूमधडाक्यात हरपलं काळाचं भान, राणीचा हात हाती येताच झालो मी भाग्यवान, राणीचा हात हाती येताच झालो मी भाग्यवान. साता जन्माचं नातं बांधतात सप्तपदीची पावले सात, साता जन्माचं नातं बांधतात सप्तपदीची पावले सात, रावांचं नाव घेते आजोबांची नात, रावांचं नाव घेते आजोबांची नात. तुमच्या उखाण्याच्या आग्रहाखातर सुचल्या पटकन ओळी, तुमच्या उखाण्याच्या आग्रहाखातर सुचल्या पटकन ओळी, राणीचं नाव घेताना खुलते माझी कळी, राणीचं नाव घेताना खुलते माझी कळी. पाऊस पडण्याआधी मेघ येतात दाटून, पाऊस पडण्याआधी मेघ येतात दाटून, रावांचं नाव घेते यांची सून, रावांचं नाव घेते यांची सून. लग्न झालं थाटात, मनातला आनंद सुपा एवढा, लग्न झालं थाटात, मनातला आनंद सुपा एवढा, पसरू दे जीवनात राणीच्या आवाजातला गोडवा, पसरू दे जीवनात राणीच्या आवाजातला गोडवा. बघता बघता साखरपुडा झाला, चालून आला भाग्याचा दिवस, बघता बघता साखरपुडा झाला, चालून आला भाग्याचा दिवस, रावांसारखे पती मिळायला केले मी खूप नवस, रावांसारखे पती मिळायला केले खूप नवस. उखाणे ऐकल्याबद्दल धन्यवाद. कसे वाटले नक्की कळवा. त्याचबरोबर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.